त्यानंतर मी विजय वाठोरे सरांना आमंत्रित करतो. दोन तीन गझल करायचे, फक्त एक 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 गझल. हा, विजय वाठोरे सर या आपली गझल या ठिकाणी सादर करा. एक शेर त्यांचा की शब्दात पेटलेली धग पत्रकार असतो. दादा, शब्दात पेटलेली धग पत्रकार असतो, अन्याय ठेचणारी रग पत्रकार असतो. तर असे पत्रकारितेवरचे शेर सुद्धा ते सुंदर लिहितात. विजय वाठोरे सर यांनी आपली गझल पेश करावी.
शेर असा आहे की बघा, एक मतला दोन शेर सादर करतो की भीमाची बघ जिला मोठी तमा होती, भीमाची बघ जिला मोठी तमा होती, समंजस त्यागमूर्ती ती रमा होती, समंजस त्यागमूर्ती ती रमा होती.
हम्म वा, क्या बात आहे, वा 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 वा, ती रमा होती.
किती शिकवण निराळी बोधिसत्वाची, किती शिकवण निराळी बोधिसत्वाची, दया करुणा अहिंसा आणि क्षमा होती, दया करुणा अहिंसा आणि क्षमा होती.
हम्म वा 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 वा
कुणी नव्हतेच संघर्षात सोबत पण, कुणी नव्हतेच संघर्षात सोबत पण, उगा विजयात सारेजण जमा होती, उगा विजयात सारेजण जमा होती.
हम्म वा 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 वा,
आणि छोटेखानी गझल घेतो की मला उचलून घेण्याला पुढे सरसावली आहे, मला उचलून घेण्याला पुढे सरसावली आहे, भीमाच्या संविधानाची मिळाली सावली आहे, भीमाच्या संविधानाची मिळाली सावली आहे.
घ्या घ्या, क्या बात है, वाह, क्या बात है, क्या बात है, मुकर्रर शेर, वाह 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 वाह,
ना येश ना ईश्वर येशू अल्ला तो प्रसंगी धावला येथे, ना ईश्वर येशू अल्ला तो प्रसंगी धावला येथे, मला केवळ अहिंसा सम्यकाची पावली आहे, मला केवळ अहिंसा सम्यकाची पावली आहे.
हम्म क्या बात है, वाह,
मनुष्याच्याच माणुसकीत मी पीएच डी केली.
क्या बात है, वाह वाह वाह, कितनी पीएचडी केली, वाह,
बघा शेर कसा आहे की मनुष्याच्याच माणुसकीत मी पीएच डी केली, अखेरी ती मला श्वानामध्ये या गावली आहे, अखेरी ती मला या श्वानामध्ये गावली आहे.
क्या बात है, वाह वाह वाह, मुकर्रर शेर, मुकर्रर शेर है, बढ़िया है, वाह
की मनुष्याच्याच माणुसकीत मी पीएच डी केली, अखेरी ती मला श्वानामध्ये या गावली आहे.
वाह वाह वाह,
की अहंकारासवे मत्सर त्रसेला स्थान नसणारी, अहंकारासवे मत्सर त्रसने त्रसेला स्थान नसणारी, जगाला गौतमाने सौख्य शांती दावली आहे, जगाला गौतमाने सौख्य शांती दावली आहे.
हम्म हम्म शांती दावली है, क्या बात है, वाह, सबकी शांती दावली है, वाह,
की शेवटचा शेर की कळी खुलण्या इथे पोषक न परिसर गवसला कोठे, कळी खुलण्या पोषक कळी खुलण्या इथे पोषक न परिसर गवसला कोठे, मनी हैवानीत का एवढी निर्ढावली आहे, मनी हैवानीत का एवढी निर्ढावली आहे.
हम्म हम्म वाह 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 वाह,
धन्यवाद.
बहुत बहुत खूप सर, जोरदार टाळ्या सरांना. पत्रकार आहेत, व्याप आहे मोठा, तरी सुद्धा हा माणूस लिहितो. म्हणून या हिमायतनगरच्या दोन विजयकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. विजय वाठोरे आणि विजय धोबे हे गझलेतले ठळक चेहरे आहेत. भविष्य.